हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आता आम्ही तुम्हाला गाडीमध्ये दिसतोय, मी, हे तन्मय. तर कुठे चाललो तन्मय आपण? बस स्टँडवरती चाललो. तर सांगतो तुम्हाला कुठे चाललो ते, कारण आम्ही चाललेलो आहे मी आणि तन्मय कळंबला. तर हे चालले आम्हाला सोडायला, पावडर उमकरले वाटतं. तर हे आम्हाला सोडायला निघालेत. मी तन्मय चाललो बसनी. तर झालं म्हणजे कारण सांगते जाण्याचं, कारण तन्मयच्या स्कूलमध्ये जसं तन्मयचं ॲडमिशन घेतलं ना, तर तन्मयचं बर्थ सर्टिफिकेटमध्ये प्रॉब्लेम आहे थोडासा. तर ते त्यांनी तिथं सांगितलं की बाबा 15 तारखेपर्यंत किंवा 20 तारखेपर्यंत तुम्ही द्या आता म्हणून. तर मग ते पण काम आहे आणि ह्याचं बर्थ सर्टिफिकेटचं नगरपालिकेतून काढायचं वगैरे. आणि त्याच्यानंतर माझं जे हे मंगळसूत्र होतं, मी काल तिकडे गणेश नगरला गेले, आम्ही दोघे पण गेलेलो, तर तिथे टाकलेलं वगैरे. पण झालं असं की मी ह्याची पावती कुठे ठेवली होती ते मला आठवतच नव्हती, लक्षातच नव्हती पावती कुठे ठेवली ती. आणि मग मी घेऊन गेले. तर ह्याच्यावर मी कळंबला बनवलेलं हे मंगळसूत्र, तर त्या ह्याच्यावरती दुकानाचा शिक्का आहे तो, आणि हे आहे 916चं. तर मग इथे दाखवलं तर इथलं सोनार बोलला की नाही, हे 916चं नाही, शिक्का वगैरे नाही. मग घरी आले मी, तिथं दिलं होतं. मग घरी आले, घरी आल्याच्यानंतर थोडंसं टेन्शन आलं 916चं नाही म्हटल्याच्या नंतर.
पावती घेतली का?
हां घेतले. थोडंसं टेन्शन आलं 916चं नाही म्हटल्याच्या नंतर, कारण बनवताना मी 916चं म्हणूनच बनवलेलं होतं, त्याच्यामुळे जरा टेन्शन आलं. मग घरी आली आणि पावती वगैरे शोधली आणि कपाटातच होती पावती वगैरे. मग कपाटामध्ये भेटली, सोन्याच्या बॉक्समध्येच होती. तर मग पावती वगैरे भेटली आणि बघितलं तर त्याच्यावर लिहिलेलं आहे की 916चं आहे म्हणून. मग त्यांना ह्यांचाच मित्र होता तो, मग ह्यांना फोन करायला लावलं आणि बोलले की त्याला काही करू नको म्हणून. मग ते काही केलेलं नाही आणि मग काल जाऊन आणलं. आता म्हटलं हे जिथं बनवलं आहे तिथेच घेऊन जाते आणि मग तिथेच बनवते, मग दोन्ही काम एकत्र होऊन जातील म्हणून मग मी हे मंगळसूत्र पण घेऊन चालले. म्हणजे मंगळसूत्र पण बनवायचं आणि तन्मयचं बर्थ सर्टिफिकेट पण काढायचं, तर मग दोन्ही कामं एकत्र होऊन जातील म्हणून मी आणि तन्मय चाललोय कळंबला. काय काय झालं? <laughs> कोणी यायला तयार नाही ना तन्मय ना, अरे जबरदस्ती यायला घेतलं चल चल म्हणून. हे आता आम्हाला निघाले सोडायला, 5:30ची गाडी असते आणि आता वाजल्यात 5:20, तर 10 मिनिटात आम्ही पोहोचू की नाही देव जाणे, बघूया आता.
मम्मी बोललेली ट्रॅफिक लागेल.
हां, आणि हे थोडंसं आराम करत होते, यांना आवाज येत होते पण हे आरामात उठले. म्हटलं ठीक आहे चला आता बघूया गाडी भेटेलच म्हणा, नाही असं नाही, कारण 2 गाड्या असतात त्यातली एक तरी भेटेलच. हे इथं कट झालं, मला ते रात्रभर सांभाळायला लागेल बसमध्ये मंगळसूत्र रात्रभर, कारण ते पडायची भीती वाटते म्हणून इतके दिवस काढून ठेवलेलं. कारण कसं उगीच नुकसान व्हायला नको, आपण कुठे पण जातो शाळेत सोडायला म्हणा हे ते, मग कुठं पडलं केलं तर माहीत पडणार नाही, त्याच्यामुळे हे काढून ठेवलं होतं. पण आता जाताना मग म्हटलं का घालते. मग तन्मय कसं वाटतंय? चांगलं? ठीक आहे चला बस स्टँडवर जाऊया.
तर मी आलो आता बस स्टँडवर. तर आता गाडी बघूया लागली का कसं, कारण टाईम तर झालेला आहे. गाडी लागली असेल काय? नसेल लागली म्हणा. पाऊस पण चालू आहे. खोललं
कुठे चालू पाऊस?
पण आता बंद आहे. <laughs> रस्त्यात ओले ओलेच आहेत ना. <laughs> आहे आता कुठे चला उतरतो आता. मोबाईल घ्या, पर्स घे. मी तर आमचं जेवण वगैरे झालं आणि जेवण म्हणजे आम्ही वडापाव घेतले होते, तर आम्ही वडापाव वगैरे खाल्ले.
त्याचं काय चेंज होतं?
आणि तन्मय बघा इकडे झोपलाय मस्त. कसं वाटतंय? सकाळी पोहोचणार आपण आता. तर सकाळी पोहोचणार आम्ही 6, 6:30 वाजता जाईल गाडी. तर वडापाव घेतला होता आणि एकदम चवच नव्हती त्या वडापावला. कसं होतं, टेस्ट काहीच नव्हती, एकदम बेकार बेकार चव टेस्ट होती. पण त्याच्यामुळे आम्ही अर्धे अर्धेच खाल्ले आणि पण अर्धच खाल्लं आणि मी पण अर्धच खाल्ले. तर ठीक आहे, चला आता घरी गेल्याच्यानंतर बघू. उद्या तर हरतालिकेचा उपवास आहे. तर इकडे बॅग ठेवली आम्ही, पर्स इकडे ठेवली आणि आम्ही इकडे बसलोय, झोपलोय सारे. तर आता झोपायचं आहे तर अगोदर म्हटलं आता मराठी बिग बॉस बघूया. बसमध्ये पण आम्ही मराठी बिग बॉस बघायला सोडत नाही हो का. बसमध्ये पण आम्ही मराठी बिग बॉस बघायला अजिबात सोडत नाही. घरी तर नाहीच नाही, पण बसमध्ये सुद्धा आम्ही मराठी बिग बॉस बघतोय तन्मय आणि मी. तर ॲडव्हर्टाईज झाले म्हणून मग म्हटलं की चला एक छोटासा बोलते तुमच्याशी थोडंसं, तर त्याच्यामुळे व्हिडिओ चालू केला. तर चला आता आम्ही कुठे आहेत ते माहीत नाही आम्हाला, तर फक्त दिसतंय कारण गावाचे नाव वगैरे माहीत नाही, <laughs> त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही आता सध्या मी कुठे आहे ते. तर चला परत आता तुम्हाला थोड्या वेळाने भेटते झोपायच्या अगोदर. त्याच्यानंतर आम्ही झोपणार, मग सकाळी कळंबमध्ये पोहोचू.
मम्मा, मम्मा, हे बघ, आमचं गाव येऊस्तर ना, पहिलं कोणतं गाव येतं कडम येऊस्तर?
हां, पुणे येतं, नगर येतं, जामखेड येतं, मध्ये अजून आधीमध्ये गाव येतात, वाशी येतं, त्याच्यानंतर मग कळंब.
लास्टला.
हां, लास्ट स्टॉप कळंब. ठीक आहे, चला भेटते तुम्हाला थोड्या वेळ.
येतो इथं.
आम्ही दोघं सकाळीच पोहोचलो 8 वाजता. 8 वाजल्या आणि आल्याच्यानंतर थोडा आराम वगैरे केला. तन्मयची आंघोळ वगैरे झाली, माझी नाही झाली अजून. तर तन्मयची झाली, माझी नाही झाली. तर माझं पण आवरायचं कारण मला बाहेर जायचं आहे, ह्याचं सर्टिफिकेटचं, परत माझं ते मंगळसूत्राचं वगैरे बघायचं आहे. तर तुम्हाला भेटते आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच थांबवते. ओके, चला बाय.